नागपूर जिल्ह्यातील पवनी वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या दाहोदा घोटी येथील एका शेतकऱ्यावर रात्रीच्या सुमारास हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार पवनी वनपरिक्षेत्र हद्दीत येणाऱ्या दाहोदा घोटी येथील रहिवासी रामराव चापडे हे रात्री आपल्या राहत्या घरी झोपले असताना त्यांच्या घराबाहेर बिबटा आलाय व बिबट्याने घराबाहेर झोपलेल्या कुत्र्याची शिकार करण्याचा प्रयत्न केला. कुत्र्याचा आवाज ऐकून रामराव जागे झाले आणि घराचे दार उघडताच कुत्रा स्वतःच्या बचावासाठी घराच्या आत जाण्याचा प्रयत्न करताच मागे लागलेल्या बिबट्याने रामराव यांच्या अंगावर हल्ला चढवलाय. यात ते गंभीर जखमी झालेले आहे. या घटनेची संपूर्ण माहिती पंचायत समिती रामटेक येथील सभापती चंद्रकांत कोडवते यांना कळताच त्यांनी जखमींचे घर गाठले व पवनी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश ताडे यांना घटनेची माहिती दिली. तायडे यांनी आपल्या टीमसह घटनास्थळ गाठून जखमी रामराव यांना पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे नेण्यात आले व प्रथम उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आले आहे. जखमी झालेल्या व्यक्तीच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च वन विभाग करणार असल्याची माहिती आहे. या परिसरामध्ये वाघ आणि बिबट्याचा धुमाकूळ काही होईना थांबेनासा झालाय. जंगली प्राणी आता गावात येऊन माणसांवर हल्ला करत आहे. ही बाब अत्यंत चिंताजनक असून वन विभागाने वाघ बिबट्याचा बंदोबस्त करून हद्दीतील सर्व गावात रात्रीला गस्ती लावावी व जखमी शेतकऱ्याला भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी सभापती चंद्रकांत कोडवते यांनी केली आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.